माझा बर्थडे अशी टायमाला का लागली की माहिती.
हा का?
जेव्हा संडेला येते, फ्रायडेला येते तेव्हा बरं वाटते.
सोमवारी नको काय?
सोमवार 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 ना बीजी वट पौर्णिमा आणि माझा मध्ये मध्ये उपास.
बर्थडे आहे आज. बर्थडे आहे आणि बर्थडे गर्ल भाजी मार्केटमध्ये फिरते एक सस्तासा कोली घेऊन सोबत.
बघ ना. हम्म.
त्या कवरा काही बी घेतल्या आवरा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, आम्ही मम्मीचा पण रात्री बारा नंतर केक कापला. सो आज मम्मीचा बर्थडे आहे, पण आम्ही सेलिब्रेशन आज नाही करणार, आम्ही सेलिब्रेशन उद्या करणार आहोत. सो उद्या आम्ही फार्म हाऊसला जाणार आहोत मुरबाडला. जो मी तुम्ही जर माझे ब्लॉग्स नेहमी बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता ओपनिंगला गेलेलो फार्म हाऊसच्या. सो त्याच फार्म हाऊसला आम्ही बड्डे पण ठेवलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे बड्डेला. आणि <coughs> सेलिब्रेशन पण उद्याच आहे आमचा, म्हणजे दहा तारखेला सेलिब्रेशन असेल वटपौर्णिमा झाल्यानंतर. ॲक्च्युली आमचं आजच चाललेला की मम्मीच्या बड्डेलाच जायचं फार्म हाऊसला, पण मम्मीचं असं झालं की एकतर सोमवार येतो बड्डेच्या दिवशी आणि मग फार्म हाऊसला गेल्यावर दुसऱ्या दिवशी आपण येऊ, दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा असेल, सो मग ती सगळी गडबड होऊन जाईल. म्हणून मम्मी बोलली की आपण बड्डे घरी नाही, आपण बड्डेच्या दिवशी काहीच नाही करू, आपण बड्डे एक दिवस लेट सेलिब्रेट करू. सो मग आम्ही वटपौर्णिमा, मम्मी वटपौर्णिमा वगैरे आटपून आल्यानंतर आम्ही दुपारी फार्म हाऊसला जायला निघू. सो आज आम्ही फक्त फार बड्डेची तयारी करणार आहोत. सो काल आम्ही बड्डे काल केक कापला रात्री, तो थोडासा सेलिब्रेशन झाला <coughs> आणि आज बड्डेची तयारी आणि मग उद्या मंगळवारी दहा तारखेला बड्डे असेल फार्म हाऊसला. सो चला, आजची तयारी थोडीशी आहे, मला एक दोन कामं आहेत ती करून येतो आणि मग मम्मीला घेऊन परत कुठेतरी जायला लागेल ठाण्याला वगैरे. सो चला जाऊन येऊया पटकन. सो चलो, घरी आलो आणि जायचं आहे मम्मीसोबत. मम्मीने फोन केलेला, फेसवॉश भेटत नाही. मम्मी चला,
का
फेसवॉश कुठे माझा?
तुझा फेसवॉश मला का माहिती? व तुझ्या पीठ सांडला माझा.
थोडासा उडते की पीठ. फेसवॉश कुठे माझा? फेसवॉश बघले
तुझा फेसवॉश मला कसं माहिती असेल? तू बघ ना काय राहतं, तुझा ठेवते त्याच असेल.
ठेवतो तिथं नाही ना, ठेवतो तिथं भेटला असता तर का नको. सो फायनली फेसवॉश भेटला, भेटला फेसवॉश. चल काय झालं,
काय होता फेसवॉश? फेसवॉश
भेटला यायचं नव्हता ड्रॉवरमध्ये.
का आवरा ते तो आवरा बघायला येरावले तो.
हा फेसवॉश स्पेशल आहे कारण याच्यामध्ये सॅलिसॅलिक ॲसिड आहे, ज्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर पिंपल येत नाही आणि जे आहेत पिंपल त्यांना पण ते फाईट करतात. प्लस याच्यामध्ये लिकॉरिसचे एक्स्ट्रॅक्ट आहेत, त्याच्यामुळे मला पटकन ब्राईटनेस आणि ग्लो येतो, इन्स्टंट ग्लो आणि इन्स्टंट ब्राईटनेस येतो या फेसवॉशमुळे. तर याच्यामध्ये मेंथॉल आहे, ज्याच्याने फेसवॉश केल्यावर मला एक कूल असं वाटतं आणि रिफ्रेशिंग वाटतं. आणि याच्यामध्ये केमिकल नाहीत, आणि याचा सुगंध पण एक नंबर आहे, एकदम सुंदरसा सुगंध पण येतो याचा.
मग तो महाग असेल ना?
नाही महाग नाही, मी दोन मागवले ते मला एकशे पंचवीस रुपयामध्ये मिळाले दोन.
मग
एकशे पंचवीस रुपयाला एक मिळा मिळ- पडला, असं एकशे पंचवीस रुपयामध्ये मला मिळाला तो.
एकशे पंचवीस रुपये.
आणि ट्रस्टेड आहे Flipkart आणि Amazonवर याचे साडेसात लाखपेक्षा जास्त पॉझिटिव्ह रिव्ह्यू आहेत.
भारी आहे मग तो फेसवॉश.
हो, तुम्हाला पण जर
तो आम्हाला चालेल का? लेडीजला चालते?
लेडीज नाही, हा फक्त मेनच्या टफ स्किनसाठी बनवलेला आहे.
हम्म.
पप्पांसाठी घेऊ शकते तू.
हा, पप्पांची स्किन बघले कशी झाली.
सो हां, सो तुम्हाला पण जर फेसवॉश हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर जा आणि हा फेसवॉश मागवून घ्या. मुस्टॅच कंपनीचा ओशन फेसवॉश.
भारी.
सो हा फेसवॉश यूज करणं एकदम इझी आहे. नॉर्मल तुम्हाला फेस वॉश करायचं, फेस ओला करायचा आहे आणि हा फेसवॉश हातावर घेऊन त्याचा थोडासा फोम बनवायचा आणि फेसवर अप्लाय करून फेस वॉश करून घ्यायचा. फरक पडला.
हम्म.
डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ऑर्डर करून घ्या. तर चला गाईज, आता आम्ही रेडी झालो आणि निघालो ठाण्याला जायला. सो उद्या बड्डे गर्लचा बड्डे आहे. सो बड्डे गर्ल शॉपिंगला चालले.
धाव
शॉपिंग का तर स- स्वतःसाठी नाही, उद्या पा उद्या फार्म हाऊसला जायचं त्यासाठी शॉपिंग करायची. शॉपिंग म्हणजे भाजीपाला वगैरे बघायचा आहे. तसं भाजी वगैरे आम्ही कोणी खाणार नाही आहोत,
लेडीजांना
पण तरी तुम्हीच खा भाजी ना बिजी,
आम्ही पण नाही खाऊ.
पण तरी भाजीपालामध्ये सॅलड वगैरे पण लागेल. सो ते सगळं छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या आहेत.
हम्म.
सो त्या तिकडे आम्ही चाललो आहे ठाण्याला. मम्मीला मी बोलतोय की मम्मी उद्या वटपौर्णिमा आहे, मग बाजारात गर्दी असेल, पण नाही, मम्मीला जायचंच आहे.
हम्म.
<coughs> सो आपण जाऊया.
नाही, मग बाजाराशिवाय चांगलं काही भेटणारच ना फ्रेश. आता कुठं भेटेल? ठाणा मार्केटलाच भेटेल चांगलं.
सो चला आपण जाऊया मार्केटला आता.
ट्रॉफिक नाही, चल मस्त.
हम्म, तो एक बरा आहे का ट्रॅफिक नाही आज?
अजून सांगता येत नाही, असं नको, अजून बाकी आहे.
<laughs> नाही नसेल.
नाही नाही, इथून निघलो म्हणजे निघलो.
हा,
बोल रे, जाऊन दे आम्हाला.
सो आम्ही पोचलो ठाण्यात आणि मी गाडी पार्क करेपर्यंत मम्मीनी पिशवी भरली लगेच.
इथे फला नाही रे, पाच नाही फला, पाच
मला ना इथं या काय मग
एकदम बा- बारीक आहे.
आबो
पाच पाला कसे रे?
यावरी जड पिशवी माझ्याकडे दिली. तर मम्मी स्वतः पटापट पटापट जाते बघा, आणि मी हाय.
तशी आज मार्केटमध्ये गर्दी पण भरपूर आहे, कारण उद्या वटपौर्णिमा आहे, त्या हिशोबाने खूप गर्दी झालेली आहे मार्केटमध्ये.
तर माझा बर्थडे अशी टायमाला का लागली की माहिती.
हा का,
जेव्हा संडेला येते, फ्रायडेला येते तेव्हा बरं वाटते.
सोमवारी नको का?
सोमवार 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 ना म्हणजे वट पौर्णिमा आणि माझा मध्ये मध्ये उपास.
बर्थडे आहे आज, बर्थडे आहे आणि बर्थडे गर्ल भाजी मार्केटमध्ये फिरते एक सस्तासा कोली घेऊन सोबत.
बघ ना. हम्म.
त्या कवरा काही बी घेतल्या आवरा.
मामा मामा
सो आमची शॉपिंग वगैरे झाली आणि आम्हाला भेटायला प्रांसलताई आलेली आहेत आणि भाऊ आहेत सोबत. भाऊ हॅलो, कशा आहात ताई, कशी आहेस?
ए मी आता मोठी झाले ना, मम्मीला गिफ्ट आणले.
हा. <laughs>
Thank you. मला वाटलंच तुम्ही टाइमपास केले ना, बाईला बोलली बरं काय तर ताईचं प्लॅन असेल बोललो, नाही तर एवढ्याला बरं आले असते कधी.
सो चला आता आपण आलोय सँडविच खायला आणि मम्मीचा सँडविचचा केक कापू आपण. धर
अरे बाबा पाणी सांड इथे ठेव बाई, इथे ठेव, पाणी सांडलं.
ले लो. Happy birthday to you. <laughs> सँडविचचा cake काप चल, घे उचल पहिला पीस तू.
केक कापू घे,
पहिला मान अध्यक्षांचा पालखीला कांदा देवाला. तुझे तुझे टाक केचप, मारला नको केचप.
केक कापला तो
अच्छा खाऊन बघ कसा लागतं सांग मला.
गरम जाम
सो हा माझा फेवरेट सँडविच आहे,
कंचा तो.
मेल्टिंग महाराजा.
हा हा
मेल्टिंग महाराजा कसं लागतं सांग. <laughs> भारी ना.
मस्त.
तर चला आता आमचा सँडविच खाऊन झालं, आता निघतो घरी. मम्मीला जो संकट पडलं ना घरी जायला,
मग काम ना बाकी अजून.
यार काम होत राहील, खाणे का पिणे का, खावानू पिवानू मज्जा नाही लाईफ कहू.
खाल्लं ना पोट भरून.
<laughs> सो चला आता जाऊया घरी. घरी पप्पांनी पण काय काय आणलंय ते पण आता मम्मी एकदा बघेल. ते पकड जरा चावी मागच्या.
सो गाईज, आम्ही पोचलो घरी आणि गाडीत पिशवी होती भाजीवाल्याची. ब्रेक दाबल्यावर टमाटे उलटी. चांगली बघू मी बाबा, पिचक गया है ये तो, पिचक गया है.
चेक कर.
तू चेक कर, मला थोडा चेक करता येत होता. सो चला, आता नितेश भाऊ आणि विशाल आलेला आहे. आपण आता आपण पहिले केक कापून घेऊया.
आम्ही त्याच्यामध्ये दोनच मेंबर तरत तर दिले.
चला घे. चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear अक्का साहेब, हॅपी बर्थडे टू you.
पहिला देवाला गेला, पहिला देवाला.
पहिला देवाला.
नितेश मार खाशील, मार खाशील.
मम्मीला बरोबर ग.
अच्छा, जरा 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 पुढे सरकवतो.
माझी साडी मागली ना.
तुम्ही घ्या बरं.
हा.
नको ना नितेश, नको ना.
थोडं पुढे सरकवतो.
थोडा.
हम्म केक एक नंबर आहे.
केक एक नंबर आहे, तिने रसमलाई खाल्ली.
बघू मला मला हो भरव्या मी लगेच.
घे.
मला काही भरवीच नाही.
घ्या.
याच्यात आणि माझे बघ केक.
हो, कसं आहे बाई? घ्याव नको.
हम्म.
बाबू.
Thank you.
मी आग मग मोठा जाऊ मार, मोठा मला पण भरव ना थोडासा भरव तर मला पाव पावला
कोणाला?
घ्या घ्या, खा खा, ना.
हम्म.
दे, मी बरोबर आहे तुला.
काय नको करू.
का भाई आपलं बघा आवरा.
आवडत.
नको जाऊ, चल.
तो लारण भरवले, मला भीती वाटली.
ठेव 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 ठेव.
बड्डे गर्लला भरवा.
एक एक खपवा.
तर चला गाईज, आता सेलिब्रेशन तर नव्हतं करायचं, पण नितेश भाऊ आला आणि मग थोडंसं एक एक कट केला फक्त. बाकी सेलिब्रेशन आपलं असेल उद्या. उद्या सकाळी यांचं वटपौर्णिमेचं आटपलं की मग आपण की मग आपण जाणार आहोत फार्म हाऊसला. सो तिकडेच सगळं सेलिब्रेशन होईल. सगळे ताई, भक्ती, जिजू, पंकज भाऊ सगळे तिकडेच येणार आहेत आणि तिकडेच सेलिब्रेशन करणार आहोत. सो आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया उद्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि उद्या सेलिब्रेशनच्या व्लॉगमध्ये. ॲक्च्युअल बर्थडे सेलिब्रेशन उद्या असेल, सो उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सेलिब्रेशन दिसेल. बाकी आजचा व्लॉग इथेच एंड करूया. आणि फेस वॉश जो मी तुम्हाला मगाशी सांगितला, ओशन फेस वॉश, त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तुम्ही लिंकवर जाऊन फेस वॉश ऑर्डर करू शकता. Bye bye.